अक्षरशः चुकीचं आहे साहेब. आता साहेब बोलायची लाज वाटते तुम्हाला, खरं बोलतोय. अरे कोर्टातच चालू आहे केस, तुम्हाला काय माहिती आहे? कोर्टात केस चालू आहे. आहे का सिडकोची हिंमत कोर्टात यायची? वकील हजीर नाही त्यांचा.
आज गव्हाण कोपर या ठिकाणी प्रल्हाद पाटील यांचं घर सिडकोच्या अधिकाऱ्यांनी कोर्टाचे आदेश असताना देखील पोलिसांच्या मदतीने तोडले आहे.
हो,
नेमकं काय घटना काय झालेली सांगू शकाल का?
घटना हे आम्ही वर्षभर हे आंदोलन चालवतोय गावठाण हक्काचं, आणि आजची जी घटना घडली कोर्टाची स्पष्ट ऑर्डर आहे. मी तुम्हाला आता दाखवू शकतो. इथे आमचे वकील साहेब आहेत आणि ते कोर्टाने सांगितलेलं आहे की जी घराची स्थिती होती तशीच ठेवायची आहे, याला हात लावायचा नाही, असे सिडकोला ऑर्डर्स आहेत. कोर्टाची ऑर्डर असताना सुद्धा ढगे हे जे अधिकारी आहेत त्यांनी हे घर आज तोडलेलं आहे.
तर या ठिकाणी आपली कोर्टाची ऑर्डर होती तरी देखील पोलिसांच्या मदतीने ते घर तोडलेले आहे.
हा,
तुम्ही विरोध नाही केला तुमच्या ज्या म्हणजे
प्रचंड विरोध केला, सगळ्या लोकांनी विरोध केला, सगळ्या लोकांनी प्रचंड विरोध केला, विनंती केली, पण ते कोणी ऐकायला तयार नाहीत. आणि ही नवी मुंबईची वस्तुस्थिती आहे. इथले जे अधिकारी आहेत ते कधीच ऐकत नाही प्रकल्पग्रस्तांचं. आणि आमचे जे सगळे नेते आहेत, नेते कोणी प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने नाहीत, नेते कोणी वाचवायला येत नाहीत घर. संविधान धोक्यात आलेली जी चर्चा देशात चालू आहे ती सत्य आहे. आज न्याय व्यवस्थेची ऑर्डर या ढगे नावाच्या सिडको अधिकाऱ्यांनी पायदळी तोडवली.
आपल्याला
न्यायालयाचा अवमान आहे, संविधानाचा अपमान आहे. त्याला ताबडतोब सस्पेंड व्हायला पाहिजे अधिकारी ढगे. दादागिरी करतो तो.
तर मग पोलिसांनी तुम्हाला सहकार्य केलं का या संदर्भात?
पोलीस पोलीस आणि सिडको अधिकारी यांचं संगनमत आहे, ते आर्थिक स्वरूपाचं आहे, यांचा धंदा आहे, भूमाफिया आहे. या पोलीस अधिकाऱ्यांना पण सस्पेंड करावं. कोर्टाची ऑर्डर असताना पोलीस म्हणजे घर हे सुरक्षित ठेवावं अशी ऑर्डर असताना पोलीस सिडकोला कशी काय मदत करू शकतात?
तर एक प्रकल्पग्रस्तांचे नेते म्हणून आपली भावना काय या संदर्भात?
माझी भावना अशी आहे की हे जे राज्य आहे म्हणजे शिवसेना भाजप यांचं राज्य आहे आणि काँग्रेस राष्ट्रवादी यांच्याबरोबर विरोधी पक्षांची युती आहे. आणि मरतोय तो वंचित, म्हणतो आमचा आगरी कोळी कराडी हा जो समाज आहे ते इथले मूळ गावकरी आहेत, त्यांच्या जमिनीवर सिडको उभी राहिली आणि उरलीच गावठाण, ही गावठाणं सुद्धा त्यांना विकायची आहेत. आणि हे जे निवडणुकीमध्ये प्रचंड पैसे दिसतात, मोठमोठ्या बातम्या दिसतात आणि जो जोरात प्रचार दिसतोय हा जनतेच्या पैसा, आमच्या पैशावर आहे आणि आमचं घर आज तोडलंय. म्हणजे आता आचारसंहिता चालू आहे, आचारसंहितेमध्ये पोलिसांना उमेदवारांना सुरक्षा देणं, निवडणूक प्रक्रिया नीट पार पाडणे ही कामं असताना नागरिकांची घरं तोडायची गरज काय? म्हणजे इथल्या आगरी कोळ्यांच्या मतांना, तिथल्या त्यांच्या विचारांना हे घाबरत नाहीत. आणि हे जे कोण आहेत ढगे अधिकारी कोण आहेत, कोणाचे पीए होते, सगळ्या जगाला माहित आहे.
तर मग आता आपण सांगता की न्याय व्यवस्थेचं हे कुठेतरी अपयश आहे किंवा कोर्टाच्या ऑर्डर असताना देखील पोलिसांच्या मदतीने हे घर तोडलं जातं, हे हे प्रकल्पग्रस्तांवर होणारा अन्यायाचा एक प्रकार आहे.
हा हा
मग आपली भूमिका याच्या पुढे काय असणार आहे नेमकं आता?
हम्म.
आपण
माझी भूमिका हीच आहे. मुळात मी निवडणूक लढण्या इतका मोठा माणूस नाही, लक्षात घ्या. मी गेली चार वर्ष गावठाण हक्काचं आंदोलन कळंबोली आणि इकडे गव्हाण कोपर इथून सुरू केले. तिथल्या नागरिकांनी मागणी केली की आमची जी घरं आहेत, जिथे आहेत, ज्या तशी आहेत तशी आम्हाला सुरक्षित पाहिजे, कारण दुसरीकडे आमची शाखा नाही, आम्ही कुठे पुण्याला राहत नाही, नाशिकला राहत नाही, आम्ही आगरी कोळी लोक समुद्रपट्ट्यात राहतो. आमची भूमिका आहे आमची गावठाणं वाचली पाहिजेत आणि त्याला नैसर्गिक कारण की आम्ही जमिनी दिल्यात. परंतु ही जी घटना घडते त्या घटनेमध्ये असं स्पष्ट होतंय की या सत्ताधारी आणि विरोधी पक्षांना कोणाची भीती राहिलेली नाही आणि निवडणुकांमधली त्यांची भीती निघून गेली. आज जर इथल्या नवी मुंबईच्या जनतेने ठरवलं की आमच्या घरं तोडणाऱ्या दोन्ही उमेदवारांना आम्ही पराभूत करू, मग बारणे साहेब शिवसेनेचे आणि भाजपचे नेते आहेत आणि पार्थ पवार हे काँग्रेस राष्ट्रवादीचे आहेत, मग या दोन्ही पक्षांनी जर आमची घरं वाचवायचं नाही असं ठरवलं असेल, पोलिसांच्या सहकार्याने न्यायालयाचा अपमान करून घरं तोडायची असतील तर नागरिकांनी आपला प्रतिनिधित्व दिला पाहिजे. आणि या हेतूने मी उतरलेलो आहे या निवडणुकीमध्ये, कारण माझा राजकीय पिंड नाही, माझे आई बाबा, माझे आजोबा कोणीही कुठल्या राजकारणात, अगदी ग्रामपंचायतच्या राजकारणात सुद्धा नव्हते. पण जेव्हा आमची घरं वाचवायची आहेत म्हणून लोकांच्या आग्रहास्तव मी इथे उतरलेलो आहे. आणि आज पण जे घर तोडलेलं आहे ना, आम्ही याची जागा त्यांना देणार नाही आणि या अधिकाऱ्यांची बदली आम्ही करायला लावू, इथल्या इन्स्पेक्टरची पण बदली करायला लावू. आणि मी माझ्या नवी मुंबईच्या सगळ्या नागरिकांना आवाहन सांगतोय की राजाराम पाटलाला खासदार करायचं म्हणून मला मतदान करू नका, आपली गावठाणं वाचवायची असतील तर आपल्याला मतदान करा आणि हे जे भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांना तुरुंगात पाठवूया आपण, ही माझी जनतेला विनंती आहे.
आता न्यायालयाचा अपमान केल्यानंतर आपण कायदेशीर कुठली पुढची अशी भूमिका घेणार आहात किंवा
न्यायालयाचा अपमान केल्यानंतर आता उच्च न्यायालयाचा यांनी अपमान केलाय, पुन्हा आपण न्यायालयात जाणार. पण सगळ्यात मोठं न्यायालय, ऐका साहेब, सगळ्यात मोठं न्यायालय जनतेचं आणि न्याय हा एकोणतीस तारखेला आहे.
हे?
एकोणतीस तारखेच्या या मतदानामध्ये सगळ्या प्रकल्पग्रस्तांनी यांच्या विरोधात मतदान केलं आणि माझ्या बाजूने मतदान केलं तर निश्चितपणे जनतेच्या निर्णयाचा न्यायालयावर सुद्धा न्यायालयाला विचार करावा लागेल, कारण न्यायालय कधीही प्रत्यक्ष गावठाणामध्ये येऊन परिस्थिती बघत नाही. माझी न्यायालयाला विनंती आहे की त्यांनी आपला एखादा अधिकारी नेमावा आणि मग लक्षात घ्यावं की नवी मुंबईला ज्या जमिनी दिल्या त्या आगरी कोळी लोकांनी दिल्यात आणि असं असताना सिडको नावाची संस्था त्यांच्या उरावर बसून तुमचे गावठाण म्हणजे तिथं असं कसं म्हणू शकतं? म्हणजे याच्या पुढे या देशाच्या विकास प्रकल्पामध्ये कोणी जमीन घ्यायलाच नको. प्लीज माझी विनंती आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणाचा मेसेज जाऊ द्या की आचारसंहिता असताना कमीत कमी नागरिकांना सुरक्षा द्यावी, ही माझी विनंती. आणि सिडको ही संस्था याच्या पुढे आम्हाला नको करण्या सिडको या संस्थेने जरूर शहराचा विकास केला असेल पण गावाचा विकास केलेला नाही, प्रकल्पग्रस्तांना वाऱ्यावर सोडलेला आहे. संपूर्ण भारतातल्या आगरी कोळी ओबीसी एससी एसटी मागासवर्गीयाला सांगेल की याच्या पुढे आपण कोणालाही जमिनी द्यायचे नाहीत. श्रीमंतांचे बंगले, भांडवलदारांचे बंगले सुरक्षित ठेवतात आणि आपली घरं तोडतात, हे अत्यंत वाईट आहे. आणि ढगेंसारख्या अधिकाऱ्याची हिस्ट्री काढावी, याने हजारो कोटी रुपये कमवलेले आहेत. मागे पण मी म्हणालो होतो, या अधिकाऱ्यांची ताबडतोब बदली मुख्यमंत्र्यांनी आजच्या आज करावी, ही माझ्या एक उमेदवार म्हणून मुख्यमंत्र्यांना विनंती आहे.